Jalgaon जिल्हा ऑनर किलिंगच्या घटनेनं हादरलाय. चोपड्यामध्ये पित्यानं केलेल्या गोळीबारात मुलगी ठार झाली आहे, तर जावई गंभीर जखमी झालाय. 2 वर्षांपूर्वी या दोघांनी केलेल्या प्रेमविवाहाचा राग मनात धरून वडिलांनी हे भयंकर कृत्य केलंय.
चोपडा शहर ऑनर किलिंगनं हादरलं. हळदीच्या कार्यक्रमात पित्याचा मुलगी आणि जावयावर गोळीबार. पित्याच्या गोळीबारात मुलीचा मृत्यू, जावई गंभीर जखमी. गोळीबार करणाऱ्या पित्याला वऱ्हाड्यांचा चोप. चोपड्यात कशी झाली सैराटची पुनरावृत्ती? चोपड्यात सुरू असलेल्या एका लग्न समारंभातल्या हळदीचा कार्यक्रम रक्तरंजित झाला. या विवाह सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आलेल्या आपल्या पोटच्या मुलीवर आणि जावयावर पित्यानं गोळीबार केला. 2 वर्षापूर्वी मुलीनं केलेल्या प्रेमविवाहाचा राग मनात धरून किरण मांगले यानं रागाच्या भरात हे कृत्य केलं. किरण मांगले हा CRPFचा निवृत्त अधिकारी आहे. पित्याच्या गोळीबारात मुलगी तृप्ती हिचा जागीच मृत्यू झालाय, तर जावई अविनाश वाघ गोळीबारात गंभीर जखमी झालाय. अविनाश आणि तृप्ती प्रेमविवाहानंतर चोपड्यात आले होते. अविनाशच्या बहिणीचा चोपड्यात हळदीचा कार्यक्रम होता. चोपड्यात हळदीच्या कार्यक्रमात तृप्तीचा पिता किरण मांगले बंदुकीसह दाखल झाला. प्रेमविवाहाच्या रागातून पित्यानं मुलगी आणि जावयावर गोळीबार केला. गोळीबारात मुलगी तृप्तीचा जागीच मृत्यू झाला. जावई अविनाशच्या पाठीत त्यानं गोळी मारली, तर दुसरी गोळी हातावर लागली आहे. संतप्त वराड्यांनी गोळीबार करणाऱ्या किरण मांगलेला जबर मारहाण केली आहे. जावई आणि गोळीबार करणारा सासरा दोघंही गंभीर असून त्यांच्यावर सध्या जळगावातल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
शिरूरला राहणारे असल्यामुळे शिरूरचा आणि चोपडाचा साधारणपणे अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे. तो इथं आले आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेले होते आणि फायर केले की ते मुली स्पॉटवरच डेथ झालं, मुलांना जखमी झालेला आहे. आणि जे आरोपी आहेत किरण मंगले, त्यालाही देखील म्हणजे ते पब्लिकने पकडून मारहाण केले होते. आणि किरण मंगले ह्या रिटायर्ड PSI म्हणून माहिती पडत आहे, CRPF मधून रिटायर झालेला आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे, ते लायसन्स वेपन मधूनच त्यांनी फायर केलं अशा प्रथमदर्शनी माहिती पडत आहे. आणखी इन्व्हेस्टिगेशन करते आणि काय डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात येईल.
डायरेक्ट पहिली गोळी माझ्या सुनाला मारलं.
हां, नंतर?
नंतर मग माझी सून खाली पडल्यानंतर लगेच माझ्या मुलाला मारलं. 2 गोळ्या माझ्या मुलाला मारलं, 2 गोळ्या माझ्या सुनाला मारलं.
अच्छा.
कोणी मारलं आहे कोणी?
हे मुलीच्या वडिलांनी.
नाव काय?
किरण मंगळे.
असं पण म्हणतात की काही प्रेग्नेंट वगैरे होत्या का त्या?
हो, चौथ्या महिन्याची आता.
किती दिवसाच्या? आता वारला तेव्हा.
हो.
आता नेमकी काय मागणी राहणार आहे तुमच्या आता यात?
आता माझी मागणी काही नाही, त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, नाही तर कायमचं जेल एंट्री होऊन त्या जेलमध्ये सोडून मारायला पाहिजे.
लग्नघरात हळदीच्या आनंदाच्या कार्यक्रमात अनपेक्षितपणे घडलेल्या या गोळीबाराच्या घटनेनं सगळेच भंबावलेत. गोळीबारानंतर लग्नघरात गोंधळ उडाला. गोळीबार किरण मांगलेनं केल्याचं लक्षात आल्यानंतर त्याला पकडून वऱ्हाड्यांनी चोप दिला. ऑनर किलिंगच्या या घटनेनं चोपड्यासह Jalgaon जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. प्रेमविवाहानंतर सुखानं संसार करणाऱ्या तृप्ती आणि अविनाशचं आयुष्य तृप्तीच्या वडिलांच्या मनातल्या रागानं उद्ध्वस्त केलंय. पोटची मुलगी तर किरण मांगलेनं गमावली, आता उपचारानंतर उर्वरित आयुष्य त्याला तुरुंगात जगावं लागणार आहे. आणखी किती सैराट महाराष्ट्रानं बघायचे आणि यावर तोडगा काय, असा सुन्न करणारा सवाल या निमित्तानं पुन्हा ऐरणीवर आलाय. सचिन गोसावीसह bureau report, Pudhari news, Jalgaon.
या.